तर नमस्कार मित्रांनो, बिग बॉसचा एक प्रोमो आलेला आहे आणि हा प्रोमो पाहून अक्षरशः लोक रडायला लागलेले आहेत, जे काही सूरज घरामध्ये करतोय ते पाहून आणि अंकिताचं आणि पॅडी भाऊंचं जे बोलणं आहे ते ऐकून. ॲक्च्युली त्या प्रोमोमध्ये असं दिसतंय की सूरज जो आहे तो केर कचरा आहे तो उचलतोय, तो झाडू लावतोय आणि त्याने आतापर्यंत जर तुम्ही पाहिलं असेल तर बिग बॉसच्या घरामध्ये कोणत्याही कामाला त्याने नाही म्हटलेलं नाही आहे. बाकीचे इतर जे सदस्य आहेत ते मी हेच काम करणार नाही, तेच काम करणार नाही, अशा काही गोष्टी करतात, कॉन्टेंटसाठी करत असतील किंवा माहीत नाही त्यांना आवडत नसेल म्हणून करत असतील. पण सूरज असा एक एकमेव व्यक्ती आहे ज्याने आजपर्यंत कोणत्याही कामाला किंवा कोणत्याही ड्युटीला नाही म्हटलं नाही. जी ड्युटी त्याच्या वाट्याला येईल त्याने ती स्वीकारलेली आहे आणि तो ती एकदम मनापासून करतोय. कसं आहे ना, सूरज एक मातीतला गावाकडचा माणूस आहे आणि गावाकडच्या माणसांचं कसं असतंय की त्यांना जे काही काम मिळेल, जे काही काम हाताला लागेल ते काम करायची सवय असते आणि त्याच्या स्वभावातच ते नाही आहे की आपण एखाद्या कामाला नाही म्हणणार आहे. नाही तो म्हणणारच नाही आणि इथून पुढेही नाही म्हणणार नाही, किती काही झालं तरी. इव्हन ते सूरज किंवा निक्कीने जरी काम दिलं एखादं काम तरी तो करेल. जर बिग बॉसच्या ड्युटी असेल तर तो 100% काम करेल. पण याच्या अगोदर जर आपण पाहिलं असेल बिग बॉसच्या घरामध्ये निक्कीने देखील त्याला स्वतःचं पर्सनल काम सांगितलं होतं, पण त्यावेळेस सूरज तिथं नडला, त्याने नाही सांगितलं, नाही करणार मी हे तुझं काम. त्याच्यानंतर जान्हवीने त्याचे सूरजचे जे शूज आहेत ते नसताना देखील तुझे हे शूज उचल असं त्याला डायरेक्ट सांगितलं. असं नाही म्हटलं की हे शूज कोणाचे आहेत त्याने उचला. जर याच्या जागी दुसरा कोणी व्यक्ती असतं तर तिथं जान्हवी बोलली असती की हे सूरज ज्याचे कोणाचे शूज आहेत त्यांनी उचला. पण जान्हवी तिथं डायरेक्ट आली आणि सूरजला बोलली की हे तुझे शूज आहेत आणि तू ते उचल. आतमध्ये आल्यानंतर तो म्हणतो की माझे शूज नाहीत, मी का उचलू, 3-3 4-4 वेळेस तो बोलतोय, तरी देखील जान्हवीचं काही म्हणजे ती थांबायला तयार नाहीये. आणि बिग बॉसच्या घरामध्ये असाच व्यक्ती टार्गेट केला जातो, अशीच व्यक्ती टार्गेट होते की जो जास्त काही बोलत नाहीये, त्याला जे काम दिलं जातं ते ती करतेय. नंतर नॉमिनेशनमध्ये पण पाहिलं असेल आपण, तो नॉमिनेशन स्वीकारतोय, तो काही बोलत नाही तिथं, म्हणजे ती व्यक्ती पहिल्यांदा टार्गेट होते नॉमिनेशनमध्ये, पण जी काही बोलत नाही, कारण त्यांना एखादा असा व्यक्ती सापडतो की जो काही बोलत नाही, आपण त्याला डायरेक्ट बोललो तरी तो काय बोलणार नाही, आपण त्याला एक सॉफ्ट टार्गेट होऊन जातो, त्याला ते आपण नॉमिनेट करतो किंवा त्याला एक आपण असं काम देतो तो काही बोलणार नाही. आता समजा इतर जे सदस्य आहेत बिग बॉसच्या घरामध्ये 13-14, त्यांना काही काम दिलं जातं, सगळ्यात पहिल्यांदा त्यांना काम दिलं जाईल आणि राहिलेलं जे काम आहे ते सूरजला दिलं जाईल, कारण तो नाही म्हणणार नाही. असं देखील होऊ शकतं बिग बॉसच्या घरामध्ये. आणि आतापर्यंत आपण पाहिलंय सूरज बिग बॉसच्या घरामध्ये कुठं ते नाही का डायनिंग टेबल आहे त्याला पोछा लावतोय, कुठं सूरज आहे बाहेरचा केर कचरा उचलतोय आणि तो नाही म्हणत नाही. आता आपण जर पाहिलं असेल सूरजला की त्या छोटा पुढारीला काम सांगितलं होतं अंकिताने की आलटून पलटून तुम्ही जर एकदा कोणी गार्डनमधलं करा, सूरज कधी गार्डनमधलं करेल, तू कधी गार्डनमधलं कर, कधी बेडरूममधलं करेल, पण तिथं सूरज जो आहे तो काही म्हणजे त्याचं काही दाखवलंच नाही, पण पुढारी मात्र तिथं नडला.
पुढारी म्हणतोय की मी नाही काम करणार, पण सूरजचं कुठं ऐकलंय का तुम्ही का असं तो काम नाही करणार म्हणतोय? आणि त्यामध्ये डिस्कशन असं चालू आहे या प्रोमोमध्ये जर पाहिलं तुम्ही तर पॅडी दादा म्हणतायत की सूरज असा देखील म्हणतो की तुम्ही माझ्यापेक्षा एवढे मोठे आहेत तरी देखील मी बेडवर झोपतोय आणि तुम्ही खाली झोपताय, ते मला खरंच कसं तरी वाटतंय. आणि बिग बॉसच्या घरामध्ये एवढे सगळे कॉन्टेस्टंट आहेत पण त्यांना कोणाला काही वाटत नाही, पण हा मुलगा मान ठेवतोय, मोठ्याला मोठ्याच्या जागेवर जो मान आहे ना तो त्याला देतोय, तो त्याला वाईट वाटतंय कोणत्या कोणत्या गोष्टीचं, तो बोलून पण दाखवतोय आणि तो बिग बॉसच्या घरामध्ये करतोय पण. असं नाही की फक्त स्ट्रॅटजी आखतोय, काहीतरी काहीतरी प्लॅन करतोय आणि त्या हिशोबाने तो बोलतोय, असं नाही आहे. एकदम निर्मळ मनाचा माणूस आहे, त्याला जे त्याच्या डोक्यात आहे, त्याच्या जे मनात आहे ते तो डायरेक्ट बोलून जातोय. आता या बिग बॉसचा जो प्रमो आला आहे त्याच्यामध्ये जर पाहायला गेला आपण तर कॉमेंट्स देखील भरपूर आलेले आहेत. जसं की एक सगळ्यात जे उत्कर्ष शिंदे एक्स बिग बॉसचा कॉन्टेस्टंट होता, त्याने एक कमेंट केलेली आहे, ती खरंच खूप भावली. त्याचं म्हणणं असं आहे की कॉमेंट तुम्ही वाचा की ही ड्युटी नको, ती ड्युटी नको, कधी बोलला का तो? नाही बोलला. कोणाबद्दल वाईट गॉसिप करताना दिसला? नाही दिसला. कोणाच्या मुलीचा अपमान केला? नाही केला. गेममध्ये टिकण्यासाठी खोटं, प्रेमाचं नाटक, रडणं, रुसणं, फुगणं असलं काही केलं का? तर नाही केलं. एकटा राहतो, एकटा खेळतो, एकटा भिडतो, एकटा नडतो आणि एकटाच पुढे पण असणार आणि दिसणार. फुल सपोर्ट म्हणून असा त्यांनी कमेंट केली. त्याच्यानंतर राखी सावंतची देखील कमेंट आलेली आहे. त्याच्यानंतर आपले मेघा धाडे यांची देखील कमेंट आहे, गोड माणूस म्हणून. अक्षय केळकरची कमेंट आहे. त्याच्यानंतर असे भरपूर जणांच्या कमेंट्स आलेले आहेत. ॲक्च्युली आजचा बघून जो एपिसोड आहे किंवा आजचा जो प्रमो आहे जो आलेला आहे ते पाहून खरंच आज लोक खरंच रडली असतील, खरंच वाईट वाटलं असेल, कुठेतरी वाटायला लागलं सूरज कधी नाही म्हणत नाही, या गोष्टीचा कुठेतरी गैरफायदा नाही घेतला गेला पाहिजे बिग बॉसच्या घरामध्ये इतर सदस्यांकडून, त्याच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे. कोणतंही काम वाईट नसतं किंवा कोणतंही काम छोटं नसतं, पण प्रत्येक वेळेस आपल्याला सूरजवरच जर एखादी ड्युटी येत असेल अशा काही कामांची की त्याच्यामुळे आपल्याला पण कुठेतरी वाटतं की यार सूरजवर अन्याय होतोय. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, सूरजवर खरंच अन्याय होतोय का बिग बॉसच्या घरामध्ये अशी जी कामं आहेत ते देऊन, की हे कामाचा भाग आहे किंवा बिग बॉसच्या ड्युटी ज्या दिल्या ते करणं हे एक बिग बॉसचं देखील काम आहे किंवा बिग बॉसच्या घरामध्ये हे सगळं करावं लागतं असं तुम्हाला वाटतंय? काय आहे तुमचं मत ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.